नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत खूप साऱ्या महिलांच्या बँक खात्यावरती जो आहे तो पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. तर खूप साऱ्या महिलांचे प्रश्न देखील होते की आमच्या कुठल्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी मान्यता दिली होती. तर या योजनेअंतर्गत जे आहे ते सुरुवातीस नारी शक्ती दूत ॲप या ॲपद्वारे फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली होती आणि ते जे काही फॉर्म आपण ॲपवरती भरलेले होते त्यांना अप्रुव्हल देखील आलेले होते. तर ज्या महिलांचे अप्रुव्हल आलेले आहेत त्यांचे जे आहे पेमेंट ते त्यांच्या बँक खात्यावरतीच गेलेले आहे. तर ते कुठलं बँक खातं असतं, तर जे ते बँक खातं जे आहे ते DBTद्वारे लिंक केलेलं बँक खातं असतं. आता काही महिलांचे आपण पाहू शकता 2 किंवा 3 देखील खाते असते, परंतु जे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी खातं असतं ते एकाच अकाउंटला लिंक असतं. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरताना कुठलं देखील बँक खातं दिलं असेल आणि जर सध्या पाहत असाल तुम्ही तुमच्या त्या खात्यावरती पैसे पडले नाहीत तर तुम्ही सर्वप्रथम चेक करून घ्या, तपासून घ्या की तुमच्या कोणत्या खात्याला DBT हे लिंक आहे. तर DBTद्वारे जे पैसे आहेत ते पाठवण्यात आलेले आहेत. तर सर्वप्रथम DBT कोणत्या खात्याला लिंक आहे हे कसं पाहायचं, तर त्यासाठी आपण ज्या आधारच्या वेबसाईटवरून देखील आपण घरबसल्या तपासू शकतो की आपलं बँक खातं कोणत्या बँकेला लिंक आहे, DBTला लिंक आहे आधार. तर सर्वप्रथम आपल्याला गुगलवरती येऊन टाईप करायचं आहे आधार बँक लिंक स्टेटस. त्यानंतर आपण इथे पाहू शकता चेक बँक अकाउंट. त्यानंतर इथे येऊन आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इनमध्ये आपल्याला जो आहे आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन विथ OTP केल्यानंतर तिथे आपल्याला एक ऑप्शन दिसेल आधार सीडिंग. तर आधार सीडिंगवरती क्लिक केल्यानंतर जे कुठलं बँक अकाउंट दिसेल तर समजून जायचं की आपलं त्या बँकेला खातं जे आहे ते लिंक आहे. ज्या महिलांचे अजून पोर्टलवरती नवीन अर्ज भरलेले आहेत त्यांना देखील जे आहे ती मंजुरी मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जर तुमचं बँक खाते आधारशी लिंक नसेल तर तुम्हाला तुमच्या नजदीकच्या बँक शाखेमध्ये जाऊन अर्ज करून तुमचे खाते जे आहे ते आधारशी लिंक करून घेऊ शकता. त्यानंतर तुमचे राहिलेले पैसे जे आहेत ते पेमेंट पडून जातील. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही समस्या असतील तर त्या देखील कमेंट करून आम्हास कळवा आणि अशाच माहितीसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.